इथे रस्त्याच्या कडेला उभा राहून ज्यूस पित आहेत
नमस्कार, मी पूजा. आजच्या व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बघा, आज सोमवार होता, आमच्या मिस्टरांना आज सुट्टी असते, तर अर्णव शाळेतून आल्यानंतर आम्ही बाहेर फिरायला चाललो. तर रस्त्यात त्याला उसाचा रस प्यायचा होता, मग आम्ही तिथे थांबलो. मस्त असा उसाचा रस घेतला तिघांनी पण. मी नको म्हणत होते तरी पण मला दिला अर्णवने. त्याच्यामुळे आम्ही तिघांनी पण मस्त असा उसाचा रस घेतला आणि आम्ही त्यानंतर पुढे बीचकडे जायला निघालो.
आरो इकडे बघ,
अर्णवला बीचवर जायचं होतं. आज एकच दिवस असतो सुट्टीचा, परत यांना पण वेळ नसतो, म्हणून आम्ही मग मंडेलाच फिरायला जातो.
आरो इकडे बघ ना.
मस्त आम्ही सगळ्यांनी ज्यूस पिला आणि आम्ही बीचवर फिरायला गेलो.
बघ जरा.
इथं चिअर्स करत अर्णवला मी <laughs> ज्यूस घेतला मस्त असा.
चीज.
नंतर बघा आता ह्या बीचवरचा नजारा एकदम छान असा, संध्याकाळचं वातावरण एवढं छान वाटतं ना, आणि एकदम शांतता असते बीचवर. सगळे आपापल्या मस्तीत गुंग झालेले असतात, एकदम शांत, फक्त पाण्याचा आवाज असा असतो. त्यानंतर आम्ही थोडंसं फोटोशूट केलं. ह्याची मस्ती चालूच असते कुठेही जा, हा फोटोमध्ये व्यवस्थित बघत पण नाही, एकदम मस्तीखोर करत असतो.
करताळीच करतो. ओ इकडे बघा.
मी त्यांना म्हटलं चला इकडे बघा फोटो काढूया. मस्त असे आम्ही तिथे फोटोशूट केलं थोडं. त्यानंतर अर्णवला खेळायचं होतं, सीसॉमध्ये बसायचं होतं, ते उड्या मारायच्या ह्याच्यामध्ये बसायचं होतं, हे ते खेळायचं होतं. मग अर्णव ह्याच्यामध्ये बसायला आलेला. ते पन्नास रुपये फीस होती एंट्री त्याची, मग ते आम्ही फीस भरली आणि त्याला एंट्री दिली. एकदम छान असा उड्या मारत मस्त खेळत होता तो. त्याला खूप आवडतं बीचवर गेलं की हमखास तो हा खेळ खेळतोच एकदम छान. याच्याकडे तुम तुमच्याकडे याला काय म्हणतात नक्की सांगा. त्याला एवढा एन्जॉय करतो तो, इकडे चल तिकडे चल, असा मस्त एन्जॉय करत त्यांनी तिथं पूर्ण पाच ते दहा मिनटं खेळला तो, दहा ते पंधरा मिनटं खेळून झालं होते. बघा तो कसा खेळतोय ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण मी दाखवतच आहे. आणि बीचवर गेलं की एकदम वेगळं वातावरण असतं.
त्याचं खेळणं इथं चालूच होतं बघा. मी तर तुम्हाला पूर्ण बीचचा नजारा दाखवत आहे. संध्याकाळच्या वेळेला एकदम शांतता असते, सगळी लाइटिंग वगैरे लागलेली असते, एकदम सुंदर असं बीच दिसतं. खूप छान आहे मांडवी बीच रत्नागिरीचं, एकदम छान. आम्हाला कधीही आम्हाला जायचं असेल तर आम्ही तिथेच जातो. छान दहा ते वीस मिनिट असं शांत बसायचं, एकदम मस्त वाटतं, फ्रेश होतं माइंड. खूप छान वातावरण आहे. आणि कधी रत्नागिरीला आलात तर नक्कीच ह्या बीचला भेट द्या. एकदम सुंदर असं संध्याकाळचं वातावरण आहे बघा.
हे इकडे खेळत आणि हे इकडे खेळत आहेत
आणि आमचे मिस्टर इकडे वेगळीकडेच फिरत होते, अर्णव तिकडे खेळत होता, मी व्हिडिओ बनवत होती आणि हे इकडे यांचं मस्त असं चालू होतं, वॉकिंग करत होते, इकडे तिकडे फिरत होते. मस्त असं बघा एकदम छान सुंदर वातावरण आहे आणि संध्याकाळची वेळ आहे.
मी पण इकडे खेळत आहे
ते लहान मुलांचा ओरडण्याचा आवाज आणि पाण्याचा आवाज एवढंच येतं.
आणि हे इकडे फिरतायत असे नजारा बघत बघत.
बाकीचे तर आपापल्या गुंगीमध्ये बसलेले असतात. एकदम छान सुंदर बघा किती छान दिसतंय, एकदम मस्त असं वातावरण आहे. साईडला हे हॉटेल्स आहेत, इथे स्टे करायचं असेल तर इथे हॉटेल्स पण असतात.
बघा.
त्यानंतर बघा ह्याची मस्ती चालूच होती, हा वरती चढत होता, उतरत होता, इकडे पळ तिकडे पळ, असं ह्याची मस्ती चालूच असते.
चढ चढ,
एकदम छान सुंदर असे खेळला तो. मस्त असा हा वातावरण.
चढाय चढायचं ना वरती.
आमचा एक छान असा मंडेचा दिवस असाच असतो. आम्ही बाहेर फिरायला जातो मंडेच्या दिवशी.
चढ चढ चढ.
एकच दिवस सुट्टी भेटते पिल्लूला फिरायला, संडेला तो घरीच असतो. मस्त बघा असा खेळला तो एकदम छान, वरती उड्या मार, खालती मार, परत चढ म्हणत होते मी, उतर म्हणत होते त्याला. खूप छान हे नवीन आलेलं होतं, एकदम मस्त क्लीन होतं, अगदी खराब झालेलं नाही, एकदम छान नवीनच स्टार्ट केलेलं त्या मा-, मावशींनी. एकदम सुंदर होतं हे. आणि खेळायला पण स्पेस बऱ्यापैकी छान होता त्याच्यामध्ये. तर भरपूर जण एन्जॉय करत उड्या मारत होते, मोठे पण होते काही थोडी मुलं. ह्या दिसतायत व्हिडिओमध्ये त्या मावशींचं आहे ते. खूप एन्जॉय केला. मंडेचा दिवस खूप छान झालेला, एकदम सुंदर असा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
एकच आहे.
आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पोहोचत जाईल. बघा खूप सुंदर आता वरती उड्या मारत होता. आता बघा ही नवीन स्टाईल त्याची उलटी होऊन यायची. काहीतरीच करतात मुलं, नखरे करतात एकदम. बघा उलटा येतोय पूर्ण. लागलं वगैरे काही नाही, काहीही लागू देत. नुसती मस्ती करायला भेटली म्हणजे बस झालं, काहीच नाही पाहिजे यांना.
કંટાળો આવે ને નાલાયક લઈને આવ્યો મારા ઘરે ભેજ્યા.
मस्ती मस्ती खोर, नुसता मस्ती खोर आहे. जिथे जाईल तिथे फक्त मस्ती करतो. आता बघा इथे दहा मिनिटं झाली होती, मी त्याला चल चल म्हणत होती. तो म्हणत होता थांब मम्मा एक मिनिटं, थांब मम्मा एक मिनिटं. शेवटी म्हणलं चला त्याच्यासोबत एक फोटो घेऊया. मग मी फोटो घ्यायला लागली. बघा ते साईडला समुद्र किती छान दिसतोय, एकदम मस्त असा. त्यानंतर याला चल बोलली. आता दहा मिनिटं झाली आहेत पिल्लू, चला. आता मी त्याला पुढे बोलवायला ना समोर गेले आणि हे मग व्हिडिओ घेत होते की चल म्हणतीये म्हणून त्याला. त्यानंतर मस्त असं खेळणं झालं वगैरे. मग त्यानंतर आम्ही घरी गेलो. आजचा मेनू होता मस्त असं राजमा चावल बनवणार होते मी. घरी गेल्यानंतर अर्धा ते एक तासामध्ये आम्ही जेवायला मस्त डिनर असा बनवला राजमा चावल. बघा एकदम सुंदर असा राजमा चावल बनवलेला. मला खूप आवडतो राजमा चावल खायला आणि पिल्लूला पण आवडतो, अशा प्रकारे बनवलेला. त्यानंतर मस्त आम्ही असं डिनर केलं आणि आजचा दिवस असा पूर्ण छान गेला. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.